सोयाबीनच्या MSPवर बळीराजा नाराज, गतवर्षीच्या तुलनेमध्ये 292 रुपयांची वाढ. सोयाबीनचा एकरी खर्च 23,000 रुपये एवढा आहे. या खर्चासोबत पोते, ताडपत्री, वाढणारी मजुरी, वाहतूक, हमाली, स्वतःचे कष्ट हे गृहीतही धरलेले नाही. शासनाने सोयाबीनच्या MSPमध्ये थोडी वाढ करून तोंडाला पाणी पुसलेली आहे. बाजारात गेल्या 2 वर्षांपासून 4,500 रुपयांच्या वर भाव गेलेला नाही. MSP किमान 7,000 रुपये असायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सोयाबीनसाठी एकरी खर्च 23,000 म्हटला तर काही जणांना प्रश्न पडला असेल तो कशा प्रकारे, त्याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला किती हमीभाव मिळाला पाहिजे, तुम्हाला काय वाटते याविषयीचे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. खुल्या बाजारात सोयाबीन घसरले. यवतमाळ जिल्ह्याच्या खुल्या बाजारात सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात घसरले. याचा परिणाम बाजाराच्या उलाढालीवर झाला आहे. 4,700 रुपये क्विंटलवर असणारे सोयाबीन आता 3,900 रुपये क्विंटलपर्यंत खाली आलेले आहेत. विदर्भ कोकण बँकेला जे जमले ते इतर बँकांना का नाही? जिल्ह्यामध्ये 17 बँकांचे केवळ 58% पीक कर्ज वाटप. शेती कामाकरता मजूर मिळेना, कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त. मुख्यमंत्र्यांच्या बहिणींची कामाकडे पाठ, शेतकरी भाऊ पाहतोय बांधावर वाट. नागपूर जिल्ह्यातील 5,782 लाभार्थ्यांना मिळणार रमाई घरकुल. कुठल्या तालुक्यामध्ये किती प्रस्ताव आतापर्यंत मंजूर झालेले आहेत याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. पहिल्या अपत्यानंतरचे 5,085% बाळंतणींनी केले लाभासाठी नोंदणी. जिल्ह्यात आतापर्यंत 8,214 बाळंतणींनी 3.14 कोटींचे मातृत्ववंदन. मुद्रा योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यामध्ये 12.63 कोटींचे आतापर्यंत कर्ज वाटप. लहान व्यावसायिकांचा उत्थान, गॅरंटीशिवाय मिळते 10 लाखांपर्यंत कर्ज. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील विद्यावेतन ठरले, GR जारी. काही दिवसांपासून लाडका भाऊ योजना येईल का असा प्रश्न उभा होता, तर आता सरकारकडून 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, ITIसाठी 8,000 तसेच पदवीधर व पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी 10,000 रुपये दिले जाणार आहे. 291 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट, 10 लाखांपर्यंत दिले जाते अनुदान. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचा लाभ घ्या. या योजनेविषयी तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर Description मध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर करू. आणि अशा महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. इतर शेतकऱ्यांचे काय, 15 जुलैपर्यंत काढता येणार विमा. 80,000 शेतकऱ्यांनी काढला 1 रुपयात पीक विमा. वयोश्री योजना, सामाजिक न्याय विभागाकडे अर्ज करण्याचे आवाहन. 65 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3,000 रुपये मिळणार. वीज दरवाढीने लाडक्या बहिणी हादरल्या, लाडकी बहीण योजना आता वीज बिलाचीही योजना आणा. 2017पासून 5 रुपये दरवाढीचे 13 कोटी रुपये शासनाकडे थकीत, सरसकट सर्व दुग्ध उत्पादकांना अटी शर्तीविना अनुदान द्या. 20 दिवसांमध्ये 20 लाख रेशन लाभार्थ्यांची eKYC. Ration कार्डवरील सर्व लाभार्थ्यांनी eKYC करणे शासनाने आता बंधनकारक केलेले आहे. यासाठी सर्व रेशन कार्ड धारक व कुटुंब सदस्यांनी प्रक्रिया करून सहकार्य करावे, अशा प्रकारचे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे.
लाडकी बहीण आणि पीक विमा योजनेत सहभागासाठी केंद्रावर रांगा. महिलांसह शेतकऱ्यांची केंद्रावर गर्दी, दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी. हजारो व्यावसायिकांना मिळाली प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून उभारी. कोट्यावधी रुपयांचे कर्ज वाटप, अनेकांनी बुडवले लाखो रुपयांचे कर्ज. कृषी पंपांना आता मोफत वीज, मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, शेतकरी होत आहेत स्वयंपूर्ण. या योजनेअंतर्गत 7.5 HP पेक्षा कमी कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या वीज बिल माफीचा लाभ मिळणार आहे. मुसळधार पावसामुळे तालुक्यात 2,95,000चे नुकसान. वेंगुर्ला तहसील आपत्ती विभागामार्फत माहिती. पूरस्थितीमुळे भात शेती, माड, बागायतमध्ये पाणी. सोयाबीनचा पेरा वाढला, वार्षिक सरासरीच्या 20% पाऊस. करवीरमध्ये खरीप सोयाबीन, भुईमुगासह भात पिके तरारली. पत्नीच्या कागदपत्रांसाठी पतिदेव जात आहेत सासरी. माझी लाडकी बहीण योजना पावली, जावई बापूंनी लगेच सासरवाडी गाठली. मराठवाड्यातील 28 मंडळात अतिवृष्टी, 39 दिवसांमध्ये पावसाचे 26 बळी. दुधाला 45 रुपये हमीभाव द्या, तसेच सरसकट कर्जमाफी करा. दुधाला 45 रुपयांचा हमीभाव द्यावा, तसेच शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफी देऊन बँकेने लावलेले होड काढावे, यासह इतर मागण्यांसाठी लोकजागर संघटनेच्या वतीने सिल्लोड भोकरदन महामार्गावरील मालखेडा फाट्यावर मंगळवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रुग्णांची औषधी, शेतीसाठी बियाणे अन कर्जही सोसायटीतूनच. सोसायट्या टाकणार कात अन धरणार डिजिटलचा हात. रेशनवरचा तांदूळ बनावट नसल्याचा निर्वाळा. जनजागृती अभावी फोर्टिफाईड तांदूळ झाले प्लास्टिक सदृश्य. हिवरा देवळा परिसरात ढगफुटी, कांबळीला पूर, पिके वाहून गेली, पूल रस्ते उखडले, वाहून गेलेला दुचाकीस्वार बचावला. बीड जिल्ह्यातील 7,500 पात्र महिलांना अर्ज भरूनही प्रतीक्षा. पहिले अपत्य झाल्यास 5,000 रुपये, तसेच दुसरे अपत्य मुलगी झाल्यास मिळतात 6,000 रुपये. लाडक्या बहिणींची मुले चालतायत, मातृवंदनाचे पैसे कधी मिळणार? चढ्या भावाने खरेदी करून अर्ध्या किमतीवर देणार सरकार, स्वस्तात विकणार कांदे टोमॅटो. शेतकरी मित्रांनो, आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.